काय नाव?
छमी.
बरं बरं. अं, शि- शिक्षण काय झालंय?
बी ए इन मराठी. माझं मराठीवर प्रभुत्व आहे.
वा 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 वा. बरं, एक प्रश्न विचारू का मग? तुला आवडलेल्या स्थळाचं वर्णन कर.
मला गेल्या महिन्यामध्ये एक स्थळ आलेलं होतं. पोळ पोरग काळ ठूस होतं. डांबरा एकीकडे ठेवलं आणि ते एकीकडे ठेवलं तर ओळखू बी यायचं नाही, एवढं काळं होतं. त्याचं नाक होतं का माझं तरी बारक्या भजासारखं, त्याचं मोठ्या भजासारखं होतं. गाल होते का बटाट्यासारखे होते, आणि त्याचं डोकं होतं का डोकं ते मोठ्या पातीला एवढं होतं. तरी पण मी त्याला हो म्हणले होते.
का?
त्याला शंभर एकर जमीन होती आणि त्याला गव्हर्नमेंट नोकरी होती म्हणून.
हा हा, हा. मग कशामुळे तुटलं?
पण पुन्हा त्याला त्याच्याच घरचे म्हणले, आमचं बी एवढं काळं डूस पोरग आहे आणि तुमची बी काळी डूस पोरगी, लेकरू तर सगळं काळं डूस जमिनीत मातीत टाकलं तरी बी ओळखू यायचं नाही. म्हणून त्यांनी ते म्हणले नगच आम्हाला.
मग वडिलांना एकदा.